गिरा पांडुरंग शिंदे. आम्हाला 11 वर्ष झाली टाकी बांधून, 11 वर्ष झाली तर आम्हाला पाणी प्यायला नाही अजून. सध्या आम्हाला पाणी आता एवढं पाऊस पडून बी आम्हाला पाणी कॅनलचं बी नाही, ह्याचं बी नाही आणि या पाण्याच्या टाकीचं बी नाही. अशामुळे आम्ही पाण्याला दुसऱ्याच्या बोरचं पाणी आणतोय. त्या टाकीचं पाणी लवकर लवकर आम्हाला मिळावं नसलं तर आम्ही पुढे कारवाई करू शकतो. नाही तुम्ही दुसरे करता तर करा. राष्ट्रीय पेयजल झालेलं काम आहे हे. हे असंच करून 11 वर्ष झाले बांधलेली टाकी. पाणी नाही, पाईपलाईन नाही, काय नाही, पाणी नाही, हे नाही, इथला नळ नाही, त्यातला नळ नाही. काम करताना ग्रामपंचायतमध्ये ताब्यात घेतलेले आहेत. तिने सांगते ग्रामपंचायत आमच्यात नाही, हिने सांगते दुसरंच. आम्हाला काही कळत नाही, वळत नाही. आम्ही फार गावाच्या खालीकडल्या बाजूला आहे. आम्हाला टाकी बांधून दिल्या, पाणी आज येते, उद्या येते. दोन तीनदा हिने इलेक्शन घालून निवडून आले आणि तरी बी आम्हाला पाणी नाही. तरी बी आम्ही आता आत्ता दुष्काळ तर आता पाणी कुठे प्यायला आहे.
पांढरे आज 11 वर्षे होऊन गेली. हे लोक पाणी पाणी म्हणून तळमळत आहे. या गावातल्या पुढाऱ्यांनी.
सविता संभाजी शिंदे, 11 वर्ष झाली टाकी बांधून.